मुंबईसह कोकणात पावसाचा जोर वाढणार, पुढील अठ्ठेचाळीस तासात मुसळधार पाऊस अपेक्षित. तर राज्यात मोसमी पाऊस पुन्हा एकदा सक्रिय झालेला असून मुंबईसह संपूर्ण कोकण किनारपट्टीवर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. विशेषतः दोन आणि तीन जुलै दरम्यान मुंबईत नऊ नव्वद ते एकशे वीस मिमी इतक्या पावसाची नोंद होऊ शकते, असा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. तर हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार दक्षिण भारतात स्थित असलेला कमी दाबाचा पट्टा मध्य प्रदेशाच्या सीमेकडे सरकत असून त्यामुळे या प्रणालीचा कोकण किनारपट्टीवर परिणाम होत आहे. या हवामान बदलामुळे वाऱ्याचा जोरही वा जोरही वाढण्याची शक्यता आहे. परिणामी मुसळधार पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. विशेषतः मुंबईच्या उत्तर उपनगरामधील बोरिवली, कांदिवली, दहिसर, मालाड या भागात तुलनेने अधिक पावसाची शक्यता आहे. तर दक्षिण मुंबई पावसाचा जोर तुलनेत कमी असेल. दरम्यान पालघर जिल्हा आणि पश्चिम घाटमाथ्या भागात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. पावसाचा अंदाज कुठे कुठे आहे हे आपण पाहूया. तर मुसळधार पाऊस मुंबई, ठाणे आणि पालघरमध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक घाट परिसर, पुणे घाट परिसर, कोल्हापूर घाट, सातारा घाट येथे अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. तर छत्रपती संभाजीनगर, जालना, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया आणि नागपूर येथे वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. तर पुणे, अहिल्यानगर, सांगली, सोलापूर, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव येथे हलक्या सरीचा अंदाज आहे. तर जुलैमध्ये सर्वदूर पावसाचा अंदाज आहे. जुलै महिन्यामध्ये सर्वत्र पाऊस पडणार आहे असा हवामान खात्याचा अंदाज आहे.